खरीप हंगामातील पिकांच्या नुकसानीनंतर शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक शेतकऱ्यांना याची माहिती नसल्याने किंवा अर्ज मंजूर झाला की नाही हे कसे तपासावे हे माहीत नसल्याने ते चिंतेत असतात. आता शेतकऱ्यांना आपला पीक विमा मंजूर झाला आहे की नाही हे घरबसल्या मोबाईलवर तपासता येणार आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही सरकारी कार्यालयात जाण्याची गरज नाही. तुमच्या अर्जाची सद्यस्थिती तपासण्यासाठी तुमच्याकडे फक्त तुमचा पावती क्रमांक असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे पावती क्रमांक नसेल तर तुम्ही ज्या सेवा केंद्रातून अर्ज भरला होता तेथून तो तुम्ही पुन्हा मिळवू शकता. आणि तुम्हाला चेक करण्यासाठी तुमच्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये P M F B Y dot G O V dot in ही अधिकृत वेबसाईट उघडा. त्याच्यानंतर तुम्हाला वेबसाईटच्या मुख्य पानावर खाली स्क्रोल करा, तिथं ॲप्लिकेशन स्टेटस याच्यावर क्लिक करा, तिथे माहिती भरा. आता एक नवीन पेज उघडेल. या पेजवर तुम्हाला तुमच्या पावती क्रमांक आणि स्क्रीनवर दिसणारा कॅप्चा कोड भरावा लागेल. नंतर सर्व माहिती अचूक भरल्यानंतर क्रॉप इन्शुरन्स याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला अर्जाची सद्यस्थिती स्क्रीनवर दिसेल. ती दोन प्रकारची असू शकते, ॲप्लिकेशन स्टेटस ॲप्रूव्ह किंवा व्हेरिफिकेशन पेंडिंग. आता ॲप्लिकेशन स्टेटस ॲप्रूव्ह म्हणजे काय? याचा अर्थ तुमचा पीक विमा अर्ज यशस्वीरित्या मंजूर झाला आहे आणि तुम्ही तुम तुम्ही विम्यासाठी पात्र आहात. आता लवकरच विमा रक्कम तुमच्या बँक खात्यात येईल. आता व्हेरिफिकेशन पेंडिंग म्हणजे काय? जर ही स्थिती दिसत असेल तर तुमच्या अर्जाची पडताळणी संबंधित विमा कंपनीकडून सुरू आहे. यात काळजी करण्याची कारण नाही. जर तुमचा अर्ज योग्य असेल तर तो लवकरच मंजूर केला जाईल. नुकसान झाल्यास वेळेत तक्रार करा. एक महत्त्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुमचा पीक विमा अर्ज मंजूर झाला असला तर पिकाचे नुकसान झाल्यास बहात्तर तासांच्या आत विमा कंपनीला त्याची माहिती देणे बंधनकारक आहे. जर तुम्ही वेळेत तक्रार दाखल केली नाही तर तुम्हाला विम्याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे पिकाचे नुकसान होताच त्वरित कंपनीला संपर्क साधावा.